नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की तुम्ही म्हणत असाल की बाबा अनेक भांडणं मिटवाय का गेला नाही का नाही. तर मित्रांनो, तुम्ही परत राधाताईचा व्हिडिओ बघितला असेल की बाबा त्यांच्या आणखी काहीतरी वातावाती झाली आणि ते परत दाजी कुठंतरी गेलेत वाटते निघून. तर मित्रांनो सांगा, मी जर तिथं माणसं घेऊन गेलो आणि ती मेनच माणूस तिथं नसल्यावर, हा ती दाजीच तिथं नसल्यावर हे माणसं जावं घेऊन जाण्याचा तर अर्थ काय तिथं सांगा बरं तुम्ही. हा तर बघू, जातो तिथं मी आणखी जाऊन बघतो किंवा ते घरी आल्यात का नाहीत. आलं असलं ठीक, तर मला माझा मार्ग मोकळा होईल ना बाबा, की एकदा त्यांचं मिटवून टाकल्यावर मला काय परत त्या भानगडीत पडायचं नाही काय नाही. तर बघू, जातो त्यांच्या घरी, ते आल्यात का नाही बघतो, म्हणजे मला माझा मार्ग मोकळा करायला. तर मित्रांनो आलो बरं का मी आता राधाताईच्या घरी. दरवाजा दिसतोय उघडा, आहेत आहेत घरी आहेत.
कशाला आलाय? जखमेवर मीठ चोळायला का काय?
नाही म्हटलं का दाजी कुठं आहेत?
दाजी कुठे तुला माहित नाही काय? तेव्हा तर लय उच नाकाने बोलत होता की.
नाही ऐका, तुमचं माझं ऐकता का नाही तुम्ही?
ऐका काय ऐका, मला तर काय ऐकायची इच्छाच नाही बाबा तुझी.
तुमचा मी व्हिडिओ तुमचा व्हिडिओ मी बघितला बरोबर.
काय ऐकायचं तुमचं ऐकून तर एवढं सगळं झालं.
मी कधी
मला काय माहिती बघितलं का नाही?
शनिवारी मिटवा येणार होतो, ऐका, शनिवारी मिटवा येणार होतो. मी गेलतो बाहेर, माझं काम होतं, मला रात्री यायला उशीर झाला. म्हणलं आपलं सकाळी, म्हणलं आपलं काही चार दोन माणसं गोळा करावं ते, आणि परत म्हणलं का असेल ते मिटवा. तर तुमचा तेवढ्यात एक व्हिडिओ पडला की भांडणं झाले, ऐका ऐका.
अरे पण तुला थोडं तर कळायला पाहिजे की तू तिथं तुला काय मी आमंत्रण पाठवलं होतं काय? तू तर ते भटीवर आला जे आला आणि तिथनं काही एक बोलला आणि इथं आल्यावर एक केलं या.
आता मला सांगा, तुमची भांडणं ती म्हणजे भांडणं मी पडत होतो मध्ये, मला मिटवायचं होतं.
आमची भांडणं आहे पण तू मध्ये पडत होतास की मिटवायचं. तुला काय पडलं होतं एवढं मिटवायचं?
पण मला सांगा, आता दाजीच नाही घरी म्हणल्यावर ती माणसं तरी कशी घेऊन येऊ सांगा बरं. आणि त्यातले त्यात तुम्ही मला फोन पण केला नाही, हे मेन मिस्टेक आहे माहिती आहे का तुमचे?
काय तुम्हाला फोन करून एवढं तुम्ही बघता तर तुम्ही ध्यान देत नाही. फोन करून काय फायदा आहे?
आता मित्रांनो तुम्ही सांगा, ह्यांनी मला फोन केला नाही, ह्यांचा एक मी व्हिडिओ बघितला की भांडणं झाले अनेक वरनं, दाजी कुठं निघून गेलं.
काय फायदा आहे फोन करून?
आणि परत अनेक मला सांगा, मी जर इथं माणसं घेऊन आलो असतो तर मग मेन माणूसच इथं नाही म्हणल्यावर मग मिटवायचं कसं होतं तुम्हीच सांगा बरं. हा आता नाही, मी त्यासाठीच इथं बघायला आलतो ना की बाबा दाजी घरी आहेत का नाही.
मग आता तर ते कुठे येत आहे?
ती जर घरी असतं तर
जा घरात जाऊन बघून या, हाय का नाही ते.
नाही, मला तर नाही दिसत घरी.
जा शेजारी पाजाऱ्यांना विचारते आहेत का नाहीत. काय का बोलता एक अन करता एक.
अहो तसं नाही आहे.
माणसं म्हणजे तुला 2 दिवस सुचलं नाही, आलेल्या दिवशी पण त्यानं कसलं भांडण केलं आणि व्हिडिओ बघून सुद्धा म्हणतोय अजून मी
अहो दोन भांडण केलं मी म्हणलं परत मी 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 कसं येणार होतो माहिती आहे का, डायरेक्ट माणसंच घेऊन येणार होतो. जर असं
मग का नाही आणले माणसं? कुठे आहे ती माणसं तुझे?
आता ते दाजीच घरी नाही म्हणलं मित्रांनो सांगा, माणसं घेऊन.
हा मग जा त्याला हुडकून आण, त्याला माणसं घेऊन ये आणि ते सगळं आण, त्यांना तिकडं जरा हे कर आणि मग घरात घेऊन ये, म्हणजे घरी घेऊन ये.
हां
मला कसं हुडकायला नको तिथं येत होताच, नको तिथं येत होताच, तसं त्याला पण हुडकायला जा ना, जा हुडकायला. तुला नाही वाटतं लेकरा बाळांचा हाल होतात? काय लेकरा बाळांचा हाल होत नाही, माझे मला सुखाने राहू दे.
बघा म्हणजे हे कसं आहे सांगा बरं. आता मी ऐका हा मी कशासाठी माहिती आहे का,
कसं आहे, तू तुझ्या शब्दाला पाळलं का ते सांग, पाळलं का तुझ्या शब्दाला? तो ते ज्योती एक कोण, तो एक कोण, ते धीर एक कोण, तुम्ही सगळेजण मला तिघ जण काय म्हणलं होता कंप्लेंट देऊ नका, एवढे बरं आमचं ऐका.
अहो पण मी डायरेक्ट माणसं मी ऐकलं ऐकलं मान्य, बरोबर आहे, बरोबर आहे सगळं.
ऐकलं का नाही तुमचं? तू दुसऱ्या दिवशी येतात, तू तरी आला का ते तरी आला का इथं?
पण मी काय करणार होतो माहिती आहे का, डायरेक्ट माणसं आणून का असेल ते एकदाच मिटवणार होतो, हे माझ्या हिशोबाने होतं.
एकदाच कधी माझा जीव गेलो.
आता मला काय माहिती परत अनेक वातावरण. मी काय म्हटलं सकाळी ऐका ऐका, त्याचा नाही विषय.
तुम्ही बोललेल्या शब्दाला पाळत नाही ती काय नाही,
आता मित्रांनो सांगा तुम्ही, आता हे मधनच आहे का नाही?
ह्यांना बोललेल्या शब्दाला तर जाण राहते का ह्यांचे? आणि म्हणतो की मला फोन कशाला तुम्ही का नाही केला? मग ह्याला कळलं होतं ना, मग ह्यानं मला आणून सोडलं होतं ना रातच्याला.
अहो पण मी जर मी हा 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 हा
तू 7 वाजता मला इथं सोडून गेलता, सोडलं होतं इथं 8 वाजता तू बसला, 8:30 का 8:45 तू इथनं निघून गेला, तू तुझी बायको गेला का?
हा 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 हम्म, हम्म, हम्म,
मग तू मला उद्या येतो म्हणून बी सांगितलं, मग तू 2 दिवस आला का इकडं?
हम्म. नाही आलो मी काय सांगतोय, शनिवारी शनिवारी मी गेलतो बाहेर, मला उशीर झाला यायला.
मग त्यात चूक माझी आहे का तुझी आहे?
मी म्हणलं काय रविवारी म्हणलं आपलं 12-1 वाजता जावं म्हटलं आणि काय असेल ते मिटवा. मग तेवढ्यात तुमचा व्हिडिओ पडला. मग तुम्ही म्हणला कुठं,
व्हिडिओ पडला मग त्या टायमाला यायचं होतं ना बघाय, मग गावला असता तुला तो घरात.
अहो पण आता मी काय आलो नाही म्हणलं, जर मी इथं एकटा आलो असतो तर आणि काहीतरी वाढीव झाला असता कुठं ना, त्यामुळे म्हणलं.
ये मग तवाच माणसं घेऊन यायची ना, वाढीव कशाला झालं असतं, तवाच माणसं घेऊन यायची, बाबा ह्याची बायको मी हुडकून आणली आणि भांडण करतोय म्हणायचं.
पण मी त्या वेळेस काय बोललो नव्हतो ना त्या लोकांना, जे आणायचे होते का नाही, जे लोक आणायचे होते त्यावेळेस त्यांना काहीच बोललो नव्हतो.
अरे त्यो दारू पितो म्हणजे मी दारू पित नाही.
मी म्हणलं आपलं मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून आवरून बिवरून नंतर जावं डायरेक्ट घेऊन, त्या हिशोबाने होतो. तुमचा डायरेक्ट व्हिडिओ पडला, माझं तर काय, मी तर म्हणलं आता जाऊ द्या, काय विषयच नाही म्हटलं. परत म्हणलं आता ह्यांचं काहीतरी झाला वाद, मी एकटा गेलो तर आणि काहीतरी विषय होईल.
तुला पहिली गोष्ट म्हणजे तुला सांगते, आम्ही काय मरत नाही, माझी लेकरं मला जगवायची कळते ती, मला जगवायला बी येते ती.
हां तसं नाही तसं नाही तसं
माझं काय कशावर बल पडत नाही आणि त्या बेवड्याची मला गरजच नाही. एकतर का नाही मी माझ्या डोक्यानं सगळं करणार आहे, तुम्ही माझ्या कोणी मधी पडू नका. आणि जर तुला मधीच पडायचं असेल, तुला वाटत असेल का नाही की बाबा ते मी ह्यांना कसं आणलं तर तसं ते तिच्या नवऱ्याला पण घेऊन यावं, तर 4 माणसं घेऊन ये, नाही तर कोर्टात चला, कोर्टातर्फे नवरा माझा माझ्यापाशी राहू दे.
हां हम्म, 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 हम्म,
मग तुलाच लय गरज असल्यासारखं करायला लागलं असला तर, मला तर काय त्याची गरजच नाही. तुला वाटतं ना तसं तर बघ तुला काय वाटतं ते.
हम्म. ऐका ऐका काय असेल ते,
मी त्या माणसाला काय सांगायचं ते सांगते बरोबर.
उद्याच्याला ऐका ऐका.
तू चार माणसं गावातली तर घेऊन ये की.
हा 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 पण ते आता मेन माणूसच नाही की इथं, दाजीच नाही तर मग माणसं आणून काय?
मी बोलते की त्या माणसांना.
हा, तर मित्रांनो बघा, हे आता मी ते माणसांना तरी इथं कसं आणू, ते मेन मेन माणूस नाही इथं त्यांना.
गाडीचं काम करत नाही, त्या पिठावर रिगुट्या पडतोय हे ते.
बरं चालतंय. हा तुम्ही ऐका ऐका,
तुम्ही दारुड्याचा संसार तुम्हाला माहिती आहे का?
बरं ऐका माझं, तुम्ही म्हणताय ना माणसं घेऊन येतील नसले तरी चालतंय, मी उद्याच्याला ऐका ऐका, मी उद्याच्याला माणसं घेऊन येतो आणि काय असेल ते उद्याच्याला आपलं मिटवून टाकू बस.
तुम्हाला काय फुकटचा सल्ला द्यायला तुमचं काय जात नाही. इथं संसार मला करायचा असतो, ते मला पश्चाताप होतो सगळ्या गोष्टी.
परत बाबा मला पण माणसाने नको बोलाय की बाबा तुझ्यामुळेच ह्यांच्या घरात असं झालं.
नाही, तुला ते माणसं घेऊन यायच्यात ना, बिंदास घेऊन ये.
हा हा हा.
मला त्यांना काय बोलायचं ते मी बोलते.
तर बघा मित्रांनो, उद्याच्याला काय असेल ते एकदाचाच आपला फैसला करून टाकतो, म्हणजे जेणेकरून की मला पण नको प्रॉब्लेम बाबा की परत काय अनेक वाढीव झालं म्हणजे प्रॉब्लेम त्याचा ना विषय काय.
2 दिवस काय झोपला होतास काय तू?
आता बघा अनेक तिथंच आहे का नाही फिरून फिरून.
सगळी पब्लिक तुझा व्हिडिओ बघते.
हा
तू किती चुका करतोय हे पण पब्लिकला दिसतंय. एक तर तू माझ्या माग माग हिंडत होता, हुडकून आणतो हुडकून आणतो, लेकरांचा हाल होत्यात, आमकं होतंय, फलानं होतंय परत.
हा बरोबर, मी म्हणलं की मी एक व्हिडिओ पण बनवलेला ना, ऐका.
आणि परत त्याला तो हे बी केलं, तिथं बी भट्टीवर आला, तिथं पण तू चूक केली.
हम्म,
म्हणला की राधाताई पोलीस कंप्लेंट देऊ नका आणि आपण घरी बसून माणसं बोलवून मिटवू.
हम्म, हम्म, हम्म.
मग तू तसा म्हणला, मी तुझ्या भरोश्यावर इथं आली. तू 2 दिवसानं आला पण नाही, आता तिसऱ्या दिवशी आला आणि मी म्हणतोय वय दाजी आहेत का घरी?
अहो नाही लपवून ठेवला, पण मी व्हिडिओ पण बनवलेला ना की बाबा माझी चूक झाली, मी फोन करायला पाहिजे होता, तुम्हाला सांगितलं पाहिजे होतं की बाबा फोन करून की मी माझा काय हेतू होता की मी 1 वाजेपर्यंत येईल घरी, मग 1 वाजता काय असेल ते आपलं जावं, पण मला तिथं उशीर झाला.
काय लपून ठेवलाय वय मी त्याला? गेला ते रात्रीच निघून परवा दिवशी. जाते माणसं बोलवून आण, ते कोणचे माणसं बोलवतो, कारण मी तर गेले असते, पण मी काय ते माणसं ओळखत बी नाही, काहीच नाही.
हां हां
मी काल गेलते ग्रामपंचायत मध्ये, पण ग्रामपंचायत बंद होतं.
हां चालतंय चालतंय.
आज तर काय मला जाणं नाही झालं म्हणा सोड, पण तू बोलवते माणसं, मला काय बोलायचं ते माणसांना बोलते.
हां हां चालतंय. हां हां हां.
उगा तू
संध्याकाळ म्हणजे घरी नेमकं दाजी आहेत तरी कुठं कुठं आहेत?
दाजी मला काय तू सांगून गेलाय काय? आता मी व्हिडिओ मध्ये माझं दिसत होतं म्हणून मी सांगत होती.
हां
आता त्याचा व्हिडिओ टाका ना, तो काय नाही, मी त्याच्या फोन मधनं लॉग आउट केली आयडी.
हं.
माझ्या माझ्या फोनमध्ये आहे, मी त्याच्या फोनमधनं लॉग आउट केली बी, त्याच्या फोनमध्ये माझी आयडी बी ठेवली नाही, काहीच नाही. मी
बरं चालतंय, काय असेल ते उद्याच्याला, म्हणजे परत कसं जेणेकरून कुणालाच प्रॉब्लेम नको उद्याच्याला.
करायचंय तर कवा करायचंय तवा करा बाबा, मला काय घेणं देणं नाही. माझी मी सुकानावर खाईल तर राहील. माझं थोडे दिवस हाल होत्याला माझं, मी काय दारू पिऊन काय त्रास द्यायसारखी नाही लेकरांना, माझे मला लेकरं सांभाळायची कळते ते.
हां चालतंय चालतंय. हां काय असेल ते बघू मित्रांनो, आता उद्याच्याला काय असेल ते एकदा मिटवून टाकतो, म्हणजे जेणेकरून कोणाला त्रास नको बरं का.
अक्षय, तू माझं डोकं उठवू नको बघ. एक तर तू खोटं बोललाय, तो विश्वासघात केलेला आहे.
नाही खोटं बोललो नाही, ह्यात मी खोटं खोटं मी बोललोच नाही, मी खोटं बोललोच नाही, काहीच खोटं बोललो नाही.
माझा तुझ्यावर जरा बी विश्वास नाही. तू माणसं घेऊन ये तेव्हा तुझ्यावर विश्वास नाही, पण माझा विश्वास तुझ्यावर तुटला.
हम्म.
तू सकाळी येतो म्हणला त्या दिवशी, मला सोडलेल्या दिवशी तू आला का नाही?
मी फोन केला नाही, मी फोन केला नाही, त्यामुळं माझी चुकी झाली एक, मी मान्य करतो की माझी चुकी आहे.
ते शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचार, तमाशा कसा होता आमच्यात ते.
माझी चुकी मान्य करतो की मी.
ज्या दिवशी माणसं घेऊन यायची ना त्या दिवशी ये. तू काय आता इकडे फिरकू बी नको पहिली गोष्ट तर.
चालतंय मित्रांनो. काय असेल ते उद्याच्याला माणसं आणतो जेणेकरून ते दाजी घरी येऊ नाही येऊ, काय असेल ते बघतो.
बघ तुझं तू.
उद्याच्याला बघतो मित्रांनो, काय असेल ते उद्याच्याला.
मला नाही पडलं.